शेतकऱ्यांना मोठं करण्यासाठी तुम्ही आज कृषी क्षेत्रात उतरलाय सर.
बरोबर.
अ, आज सर एक प्रॉब्लेम आपल्याला पाहायला असा मिळतो की सगळ्यात जास्त प्रमाण म्हणजे हवामानातील बदल जे आहेत त्यामुळे शेतीवर थोडा प्रॉब्लेम दिसून येतात सर आपल्याला, जसं कीड वाढतील, रोग वगैरे आहेत किंवा प्लांटच्या ग्रोथसाठी सुद्धा तिथे स्टंटेड वगैरे प्रमाण दिसून येतो सर.
हं. हो.
तर त्यासाठी तुम्ही ॲज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय सजेस्ट करा सर आपल्या शेतकऱ्यांसाठी?
त्याच्यामध्ये <clears throat> पूर्वी अशा सोयी नव्हत्या, पण आजकाल ए आय आलेले आहे, त्याच्यानंतर मशीन लर्निंग आलेले आहे, ड्रोन आहे, त्याच्यानंतर रोबोट आहेत. याचा वापर जरी आत्ता अत्यंत लहान क्षेत्रावरती होत असला तर यांनी असं दाखवून दिलेलं आहे आपल्याला की आपण अ, अशा प्रकारची जर टेक्नॉलॉजी घेऊ शकलो तर चांगल्या प्रकारे आपण शेतकऱ्यांना सावरू शकू.
हम्म.
शेतकऱ्यांना इंडिकेशन लवकर मिळत जातील, म्हणजे ती इन्सेक्ट अटॅक असेल, पेस्ट अटॅक असेल, याच्या बाबतीत असतील, वातावरणातल्या बदल अ, बदलाबद्दल असतील, पाऊस किती पडणार आहे आज त्याच्याबद्दलचे असतील किंवा पाऊस नाही पडणार त्याच्याबद्दलचे असतील.
त्याच्याबद्दल.
तर अशी परिस्थितीचा शेतकऱ्यांनी विचार केला तर शेतकरी स्वतःला निश्चित सुधारू शकतो आणि त्या त्याला जो तोटा होणार आहे त्याच्यापासून तो लांब राहू शकतो.